साधारण 40% पुरुष, भारतीय पुरुष आपल्या मानसिक आरोग्याविषयी बोलतच नाहीत, बोलणं टाळतात. म्हणजे साधारण 100 पुरुष आपण घेतले तर त्यातले 40, साधारण अर्धे पुरुष हे त्याबद्दल बोलणारच नाहीत. या व्हिडिओत तुम्हाला माहिती असेल तर आपण बोलणार आहोत पुरुषांच्या मानसिक आरोग्याबद्दल. जून महिना मेन्स mental health आहे आणि त्यामुळे आपल्याला जाणून घ्यायचं आहे की पुरुषांमध्ये कुठले आजार दिसून येतात, प्रकर्षाने जाणवतात. तर पहिली गोष्ट, पुरुषांमध्ये आत्महत्येविषयी किंवा सुसायडल अटेम्प्ट्स हे जास्त प्रकर्षाने जाणून येतात. आत्महत्या सक्सेसफुली केलेल्या, त्याची कारणमीमांसा वेगवेगळी आहे, जी थिअरीजमध्ये आहे आपण असं म्हणूयात, पण मुळातच पुरुषांच्या भावनिक गरजा पूर्ण न झाल्याने, भावना व्यक्त न झाल्याने सुसाइड्स या त्यांच्यामध्ये जास्त दिसून येतात. याशिवाय अल्कोहोल डिपेंडन्स, दारूचं प्रमाण, व्यसनाधीनता, तंबाखू, टोबॅको या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये महिलांपेक्षा जास्त प्रमाणात दिसून येतात. हे काय आहे तर साधारण आपले जे मानसिक आजार आहेत किंवा भावना आहेत आपण म्हणूयात, तर त्या व्यक्त न झाल्यामुळे त्यांच्याशी कोपअप कसं करायचं, त्यांच्याशी कसं लढायचं, तर ते अनहेल्दी वेजनी. मला नाही माहिती माझ्यामध्ये मला जो त्रास होतोय त्याच्याशी मी कसा झगडा करू, तर त्याच्याशी डील करायला म्हणून मी जास्त दारू पितो. मला वाईट वाटतंय मग मी दारू पितो. मला खूप राग येतोय तर मी रॅश ड्रायव्हिंग करतो. मला खूप काय म्हणूयात भीती वाटते तर मग मी तंबाखू खातो आणि माझी भीती कमी होईल, आरडाओरडा करीन. तर एक्सटर्नलायझिंग बिहेवियर्स पुरुषांमध्ये जास्त दिसून येतात. एक्सटर्नलायझिंग म्हणजे बाहेरनं एनर्जी घ्यायची टेंडन्सी. कोणी कौतुक केलं, कोणी छान म्हणलं की आपल्यालाही छान वाटतं, आपण मोटिवेटेड होतो. पण त्याची दुसरी बाजू अशी आहे की पटकन रागही बाहेर फेकला जातो, भावनाही बाहेर फेकल्या जातात, त्याचं कारण बाहेरनं शोधलं जातं. तर ही टेंडन्सी बाहेरनं शोधायची पुरुषांमध्ये जास्त दिसून येते. न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर्स जर आपण लहान मुली आणि मुलं असे कम्पेअर केले तर न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर्स या मुलांमध्ये जास्त दिसून येतात. मोठं नाव आहे पण त्याच्या अंडर ADHD तुम्ही ऐकलं असेल, attention deficit hyper activity disorder किंवा ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर. यामध्ये काय होतं तर मुलांना एका जागी शांतपणे बसणं अवघड पडतं, अतिचंचलतेची प्रवृत्ती, त्याच्यानंतर कमी सामाजिक इन्व्हॉल्वमेंट किंवा स्किल्स म्हणूयात, सामाजिक स्किल्स या मुलांमध्ये कमी दिसून येऊ शकतात. तिसरं लर्निंग प्रॉब्लेम्स, LD ज्याला आम्ही म्हणतो, तर ते सुद्धा मुली मुलांच्या कम्पॅरिझनमध्ये मुलांमध्ये जास्त दिसून येतात. तर पालकांनी या लाईनवर सतर्क राहायला हरकत नाही की मुलं जास्त प्रोन आहेत तर त्याविषयी मी काय करू शकतो, किंवा ॲटलिस्ट मला माहिती पाहिजे की हे पटकन दिसू शकतं. हां, तर they are prone to it does not mean that they will have it. Make it a clear point. त्यांची वल्नरेबिलिटी जास्त आहे, शक्यता जास्त आहे, याचा अर्थ त्यांना होणारच आहे असं मुळीच नाही. पण या गोष्टींवर आपण कुठेतरी लक्ष द्यायला हरकत नाही. मग ह्या सगळ्या डिसऑर्डर्स पुरुषांमध्येच का जास्त दिसून येतात किंवा या टेंडन्सीज पुरुषांमध्ये, मुलांमध्येच कशामुळे असू शकतात, याची कारणमीमांसा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की जाणून घेऊयात. Stay tuned to watch more. Thank you.